लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
सुजयदादा विखे आणि अमोलभाऊ खताळ मित्रपरिवार पिंपरणे कोळवाडे तालुका संगमनेर यांच्या वतीनं सुजय पर्व आणि आमदार चषक टेनिस बॉल ओव्हर आर्म पिंपरणे कोळवाडे प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेचं उद्घाटन सोमवारी सतरा मार्चला आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पार पडलं. गगनगिरी विद्यालयाचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख, शेतकरी नेते संतोष रोहम, पिंपरणे जनसेवा मंडळाचे अध्यक्ष बंडूनाना देशमुख, लहुजी सेनेचे अध्यक्ष मंजाबापू साळवे, सुयोग गुंजाळ, नितीन पानसरे, कैलास गुंजाळ, महादू गोंदे, राजू काळे, अनिल नागरे, उत्तम नाना राहिंज, सुरेश ठोंबरे, गोरक्षनाथ करपे, चांगदेव राहिंज, दुर्गेश देशमुख, सुरेश गाडेकर, नवनाथ वरपे, अनिल नागरे यांसह ग्रामस्थ आणि खेळाडूंची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सतरा ते एकवीस मार्च या कालावधीत सुजय पर्व आणि आमदार चषक टेनिस बॉल ओव्हर आर्म भव्य क्रिकेट लीग स्पर्धा पार पडणार आहे. परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयाच्या मैदानावर ही स्पर्धा होतीये. या स्पर्धेसाठी पहिलं बक्षीस एकाहत्तर हजार, दुसरं एक्केचाळीस, तिसरं एकतीस आणि चौथं एकवीस हजार रुपये रोख रक्कम तसेच विजेत्या प्रत्येक संघमालकाला स्पोर्ट्स सायकल दिली जाणार आहे. स्पर्धेची प्रवेश फी सात हजार रुपये असून स्पर्धा पोस्टनुसार हाफ खेळवल्या जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये फक्त सोळा संघांना संधी मिळणार आहे. सेमीफायनल हाफ पद्धतीनं सामने खेळवले जातील. चार दिवस चार संघ बक्षीसपात्र फेरीत प्रवेश करतील. एक ऑल इंडिया आयकॉन घेण्यास परवानगी घेण्याची परवानगी दिली गेली आहे.
अमोल भाऊ या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा भरवायचं ठरलं, बक्षीस कुठून आणायचे, काय कसं करायचं हे कुठलंही नियोजन नसताना मी फक्त कोणाकडेच गेलो नाही. मी फक्त फोन केले, भाऊ एवढं एवढं बक्षीस लागतं मला, प्रत्येकाने फोनवर बक्षीस देण्याचं काम केलं. तुमच्यापर्यंत सुद्धा मी पोहोचू शकलो नाही निमंत्रण पत्रिका देण्यासाठी, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे तुमची माफी मागतो. आणि या ठिकाणी पहिलं बक्षीस आपल्याला लोणी सुजयदादा विखे पाटील मित्र परिवाराच्या वतीनं मिळालं. एकतीस हजारांचं बक्षीस गोकुळ भाऊ दिघेंनी दिलं. अकरा हजाराचं बक्षीस अकरा हजाराचं बक्षीस आपल्याला सचिन शिंदे पाटील, पप्पू शेठ गाडे यांनी दिलं. सात हजाराचं बक्षीस राहुल भाऊ दिघे यांनी दिलं. या सर्वांना फक्त मी एकच फोन केला, त्यांनी एक फोनवर तुला किती पाहिजे एवढं सांगितलं, मी आकडे सांगितले, तेवढं बक्षीस एक मिनिटात त्यांनी देण्याचं काम केलं. या ब-, या बक्षीस दात्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो.
बंडू नाना जाती धर्माच्या पलीकडे जाऊन काम करणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून इथला सगळा आदिवासी समाज असेल, दलित असेल, ओबीसी असेल, सगळ्या समुदायाचे लोक बंडू नानाचे मित्र आहेत. असा गावचा आमचा अत्यंत लाडाचा आणि सगळ्यांचा प्रिय असलेला बंडू नाना आणि त्यांच्या मुलं आणि या सगळ्या मित्रांनी क्रिकेट स्पर्धा आयोजित केली. आताच बापू साहेबांनी सांगितलं की उन्हाचा प्रचंड पारा वाढलेला आहे. मी सगळ्या खेळाडूंना अत्यंत नम्रपणे विनंती करेल, मित्रांनो, ही सात आठ दहा दिवस ही स्पर्धा चालणार आहे. आपण अत्यंत शांततेच्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात कुठल्याही स्पर्धेला गालबोट लागणार नाही असं काम आपण सगळ्यांनी करायचे. विशेषतः संयोजकांना विनंती करतो, गावचा जरी संघ असला तरी कुठेही पासलिटी होणार नाही, कुठलीही वशिलेबाजी होणार नाही, असं काम या ठिकाणी आपण या आठ दिवसात करायचे आपल्याला. आणि एकदम चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी येणाऱ्या स्पर्धकाला पिंपरण्यामध्ये स्पर्धा आहे असं जर वाटलं तर तो आनंदाने आला पाहिजे, असं काम संयोजकांनी करायचे. खेळाडू उन्हामध्ये फिल्डिंग करत असतात, त्यांना जाग्यावर पाणी व्यवस्थापकांनी देण्याची व्यवस्था करायची, तरच या स्पर्धा यशस्वी पार झाल्या असं मी समजेल.
खऱ्या अर्थाने या क्रिकेटसाठी आपल्या गावातील अनेक चांगल्या लोकांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली. परिसरातील, गटातील, गणातील लोकांनी चांगले बक्षिसे देऊन आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन केलं. खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर या ग्राउंडवरती अनेक मॅचेस या ठिकाणी झाल्या, परंतु या तालुक्याचे आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ हे या ठिकाणी यांच्या नावाने या ठिकाणी पहिलीच या ठिकाणी आपण या ठिकाणी हे भरवतो आहे. आणि सालाबाद प्रमाणे खऱ्या अर्थाने सालाबाद प्रमाणे आपण हेच या ठिकाणी सर्व तरुणांनी एकत्र येऊन आपण अमोल भाऊच्या नावाने आणि सुजयदादाच्या नावाने या ठिकाणी वेळोवेळी आपण या ठिकाणी भरू. या सगळ्या नियोजनासाठी बंडूनाना देशमुख असतील, आमचे नेते आदरणीय दुर्गेश दुर्गेश असन, त्यानंतर आमचे सर्वच या ठिकाणी सिद्धार्थ साळ सिद्धार्थ साळवे, गणेश साळवे, ऋषिकेश साळवे, गोकुळ साळवे, रितेश साळवे, वैभव साळवे, असे शंभर नावं आहेत सगळी. हे आता वाचण्यात वेळ जाईल, त्यामुळे त्यामुळे खऱ्या अर्थाने या या ठिकाणी सर्वच या ठिकाणी आलेले आहेत. भाऊंना या ठिकाणी विनंती करतो की लहुजी प्रतिष्ठानच्या वतीने आपला या ठिकाणी कार्यकर्त्यांना या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
अमोल भाऊ आमदार झाले असं समोरच्यांना वाटत नव्हतं, पण आम्हाला ज्या दिवशी अमोल भाऊंनी अर्ज भरला त्याच दिवशी अमोल भाऊ आमदार झाले असं आम्ही सांगत होतो. तुम्हाला सांगतो, अमोल भाऊ सकाळी आठ वाजता पिंपरण्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा फटाकडे वाजवले का अमोल भाऊ आमदार झाले म्हणून. सकाळी आठ वाजता साहेब लोकांनी रात्री कटआउट लावले आणि सकाळी काढले. साहेब, एक विशेष वाटतं मला अमोल भाऊ, काल मी संगमनेरमध्ये सहा वाजता थोडं कामानिमित्त गेलो बॅनर बिनरच्या, तर मी तिथून गेलो शिवजयंतीच्या वेळेस, तिथं कुणी बोलत होतं, आपल्याला काय नाही टीका करायची नाही, अरे पण आम्हाला अभिमान वाटला का ज्यांनी आज जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिल्या, तर हीच तर खरी शिवसेना आहे. अमोल भाऊंच्या रूपाने अमोल भाऊ त्यांना एवढंच शिकवलं का जय भवानी जय शिवाजी म्हणायला तरी लावलं.
पिंपरणे गावामध्ये या सर्व तरुण मित्रांनी अ, अचानकपणे या क्रिकेट स्पर्धा भरवल्या आणि त्यानिमित्ताने मला वाटतं एक सार्वजनिक अ, मला वाटतं माझ्या बापूच्या कार्यक्रमाला आमदार येऊन गेले, परंतु खरं सार्वजनिक एक कार्यक्रमाच्या निमित्ताने पहिल्यांदा अ, खताळ साहेब आपल्या गावामध्ये आले. अ, प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो आणि अ, हे ग्राउंड सदैव आपल्या पंचक्रोशीसाठी, आपल्या गावासाठी, तरुण मुलांसाठी, याच्यासाठीच आपण अ, हे निर्माण केले. माझ्या बापू नाही का, आपला अ, प्रत्येकाला काही थोडीशी माझ्यावर काही व्यक्तिगत नाराजी आली असेल, पण मी केलं हे सगळं तुमच्याच मुलांसाठी केलं आणि मला आनंद वाटतो की तुम्ही अशा स्पर्धा भरवता. अ, आणि इथून मागे अनेकांनी स्पर्धा भरवल्या. आपण याच्यामध्ये कुठलेही अ, एक सामाजिक बेस म्हणून अ, आणि तरुणांना काहीतरी एक अ, खेळायला मिळावं, स्पोर्ट्समध्ये त्यांचे प्रावीण्य मिळवावं, अ, अशा प्रकारे इथं प्रत्येक वर्षी हे स्पोर्ट भरतात. पहिल्या पहिल्यांदा अ, आता आपले नवीन नूतन आमदार जे आहेत त्यांनी मग ते क्रिकेटचे छान षटकार मारले, त्याचा अर्थ ते भविष्यातही असे चांगले षटकार मारतील आणि या तालुक्याचं एक विकासाचं पर्व ते अ, निश्चितपणाने खरा विकास आपल्या या तालुक्यामध्ये इथून पुढे पण अ, होईल.
ज्या पद्धतीने आता सुजय पर्व व आमदार चषक सुरू झाला आहे, आपले नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातील तरुणांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आपल्या संगमनेर तालुक्यात सुरू झालंय. लवकरच आपण तालुका स्तरावरती ज्या पद्धतीने तुम्ही आता गावागावात स्पर्धा घेताय त्यातून पुढे येऊन आपण तालुका स्तरावरती आमदार चषक आपण ठेवतोय. प्रत्येक गावातील एक एक टीम त्याच्यामध्ये येणार आहे, सहभागी होऊन यापूर्वी ज्या पद्धतीने आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना, खेळाडूंना क्रीडा क्षेत्रापासून वंचित ठेवण्यात आलं, भविष्य काळामध्ये माझा प्रयत्न राहणार आहे आपल्या तालुक्यातील क्रीडा व कला क्षेत्रातील जे काही तरुण असतील, तरुणी असतील त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
त्यामुळं आज या क्रिकेट स्पर्धेसाठी ज्या ज्या आयोजकांनी, आयोजक तर आहेत पण ज्यांनी ज्यांनी बक्षीस स्वरूपात भरीव मदत केली त्या सर्वांचे सुद्धा मी अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. असंच प्रेम आमच्या दुर्गेश व त्याचे जे सहकारी बंडू नाना असेल, मंजा बापू असेल, या सर्वांवरती आपलं प्रेम असंच राहून द्या. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित जसं आता संतोष भाऊंनी सांगितलं का त्यांनी या गावामध्ये सर्वप्रथम सुरुवात केली होती क्रिकेट स्पर्धेसाठी. संतोषराव, तुम्ही जे काम सुरू केलंय त्यामुळेच आज तालुक्यामध्ये परिवर्तन झालंय असं म्हणायला काय आपल्याला अवघड राहणार नाही. मला विशेष इथं बंडू नानाचं अभिनंदन करावं लागेल का बंडू नाना निवडणूक निकालाच्या दिवशी आठ वाजताच फटाके वाजले होते. सगळ्यांनी मला त्यावेळेस फोन करून सांगितलं,
पहिला हार तुम्ही नाही म्हणते
घेतला घेतला. त्यामुळं या गावाचं विशेष माझ्यावर प्रेम आहे पिंपरण्याचं.
फॉर्म भरायला जाताना सांगितलं झाले आमदार, समोर भेट झाली आमची, उचलून घेतलं.
त्यामुळं येणाऱ्या कालावधीत ज्या काही आपल्या माझ्याकडून विकासाच्या बाबतीत ज्या काही आशा आहेत त्याच्यात कुठेही आपल्याला आपला भ्रमनिरास होणार नाही. माझा प्रयत्न राहील. संतोषरावांनी सांगितल्यानुसार सभा मंडपासाठी सुद्धा मी आमदार राधाकृष्ण विखे पाटलांशी बोलून आमदार निधी
आमदार अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार निधी मार्च नंतर मला येतोय, पण तोपर्यंत काही जिल्हा नियोजन मधून किंवा दुसऱ्या काही याच्यातून आपल्याला निधी कसा देता येईल त्याचा माझा प्रयत्न राहील. त्यानंतर जी काही आपली सूचना आली मला माहित नाही, पण बापू साहेबांनी जर सांगितलं का शालेय शिक्षण विभागातून किंवा क्रीडा विभागातून आपल्याला याच्यासाठी क्रीडा संकुलनासाठी खाजगी आपण करत असतो, याच्यातून आपल्याला व्यायामशाळा साहित्य किंवा इतर साहित्य मिळू शकतं क्रीडा विभागाकडून, तर मी क्रीडा अधिकाऱ्यांना सुद्धा यावर वस्तुस्थिती माहिती करून घेऊन लवकरच आपल्याला शाळेसाठी सुद्धा या क्रीडांगणासाठी काही करता येईल यासाठी प्रयत्न करेल. आपण आज सर्वांनी जसं आता मगाशी बोलण्यात आलं तर दुपारी दोन वाजता झाली, माझी बी आपल्याला आयोजकांना विनंती राहील, उन्हाचा तडाखा वाढलेला आहे, त्यामुळं सकाळी आणि संध्याकाळच्या टायमिंगमध्ये आपण ही मॅचेस घ्यावा, जेणेकरून कोणालाही काही उष्णा उष्माघाताचा वगैरे काही प्रकार होणार नाही.
तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सुजयदादा विखे आणि अमोलभाऊ खताळ मित्रपरिवार पिंपरणे कोळवाडेचे खेळाडू परिश्रम घेत आहेत. या क्रिकेट स्पर्धेचा सर्व क्रिकेट शौकीनांनी आनंद घ्यावा असं आयोजकांच्या वतीनं आवाहन केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.